नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेमध्ये आपण पुढे पाहत आहोत की काव्याची पाठ दुखत असते आणि ती ड्रेसिंग टेबलवरती बसलेली असते. तिथे बसल्यानंतर तिला आठवते की वन मंथ ॲनिव्हर्सरीमध्ये पार्थने तिच्यासाठी खूप छान असा ब्रँडेड परफ्यूम आणलेला असतो. त्या परफ्यूमकडे ती पाहते आणि रागातच ते तिथेच ठेवून देते आणि बेडवरती येऊन बसलेली असते. दुसरीकडे नंदिनीची ना आनंद निवासमध्ये जायला तयारी सुरू असते आणि तिच्या मनात येतं की jiva ani kavya माझ्याबरोबर कसेही वागले तरीही मला त्यांच्याकडे इग्नोर करून चालणार नाही आहे, माझा जीव अडकला आहे या दोघांमध्ये, असा विचार करून काव्याला समजवण्यासाठी तिच्या रूममध्ये ती आलेली असते आणि पाहते तर काय, समोर काढा तसाच असतो. ती विचारते, काय गं काव्या बाळा, तू अजून काढा का नाहीच घेतला? गरम गरम आणला होता ना, तुला बरं वाटलं असतं, तू पिलं नाहीस का? काव्या म्हणते, मला नको आहे आणि गरज नाही आहे आणि तुझा सल्लासुद्धा प्लीज ताई मला नको आहे, तू इथून जा बरं, निघून जा, असं ती तिला म्हणत असते रागातच. नंदिनीला म्हणते. नंदिनीला अजूनच वाईट वाटतं, समजावण्याचा प्रयत्न करते, काव्या तू माझ्या प्रत्येक गोष्टीला असं इरिटेट का होते तू आजकाल? रम्या काही बोलली का माझ्याबद्दल? असं ती डायरेक्टली विचारते. त्यानंतर ती म्हणते की अगं काव्या, तू रम्यापासून ला लांबच राहा. हा सल्ला नंदिनीने दिल्यानंतर काव्या रागातच तिच्याकडे पाहते आणि काव्या उठते. नंदिनीला विचारू लागते की का मी तिच्यापासून लांब राहायचं का? तू केलेला प्रत्येक काढा मी का प्यायचा? तुला सगळ्यांच्या आयुष्यातले सगळे डिसिजन घ्यायचे असतात का? सगळ्यांच्या आयुष्यातले सगळे डिसिजन घ्यायला हे काय आनंद निवास आहे का तुझ्याकडे? असं काव्या तोडूनच नंदिनीला बोललेली असते. त्यानंतर नंदिनी म्हणते, माझ्या आयुष्यातल्या दोरा माझ्याच हातात आहेत, असं काव्या नंदिनीला म्हणते. नंदिनी ताई, तू इथून निघून जा, माझ्या आयुष्यात जे काही डिसिजन्स असतील ना ते माझं मला घेऊ दे आणि ते माझं मी बघेन, तू नको घेऊस माझ्या आयुष्यातले डिसिजन्स. सगळं काही तर तूच मला सांगतेस, पार्थशी कसं वागायचं, घरातल्यांशी कसं वागायचं, कोणाशी कसं वागायचं, बोलायचं, कसं वागायचं नाही, कसं वागायचं आणि कोणाची माफी मागायची, हे सगळं तूच ठरवणार का? माझं लग्न झालं आहे ना, हे मी एक्सपेक्ट केलं पाहिजे काय? मी एक्सपेक्ट केलं पाहिजे हे सगळं तूच ठरवणार आहे का? त्यानंतर माझं लग्न हे सेलिब्रेट केलं पाहिजे हे तूच ठरवणार? पार्थ बरोबर गाडीतून गेलं पाहिजे हे तूच सांगणार मला? मी रम्यापासून लांब राहिलं पाहिजे हे देखील तूच ठरवणार ताई? मला अजिबात हे चालणार नाही आहे आणि आवडणार त्याहूनही नाही आहे. काव्या आता खूप चिडलेली असते आणि नंदिनीला नको नको ते बोलू लागलेली असते आणि एवढं तुटक माझ्याबरोबर अशी का वागते आहे असं नंदिनी तिला विचारू लागते. त्यानंतर नम्रपणे ती समजावून सांगत असते, अगं काव्या असं नाही आहे, ऐक तू माझं. त्यानंतर मोठी बहीण म्हणून मी जर दोन गोष्टी तुला समजावून सांगत असेल तर तुला ऐकायला काय प्रॉब्लेम आहे? तेव्हा काव्या रागातच विचारते, काय प्रॉब्लेम आहे म्हणजे तुला काय म्हणायचं आहे ताई? तूच माझ्या आयुष्यातील सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. माझी मोठी बहीण, माझी नंदिनी ताई हाच माझ्या आयुष्यातील सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे, असं तिने क्षणाचाही विलंब न करता नंदिनीसमोर हे स्टेटमेंट तिने यूज केलेलं असतं आणि हे ऐकून नंदिनीला खूप मोठा धक्का बसतो, अक्षरशः एवढा की पायाखालची जमीनच तिच्या सरकते.
ती आश्चर्याने काव्याकडे पाहते. त्यानंतर काव्या म्हणते, हो मला माहीत आहे तुला तुझ्या लग्नात पळून नेलं गेलं, ठीक आहे, मला सगळ्या गोष्टी मान्य आहेत ताई, पण तू इथे हजर नव्हती म्हणून मला हे लग्न करावं लागलं आणि माझं आयुष्य बरबाद झालं. या घटनेमुळे मी सगळं सहन करत आहे. आता तर तू माझ्या डोक्यावरतीच बसायला लागली आहे, सगळं सांगायला लागली आहे काय करायचं काय नाही. हे बघ ताई, तू इथून निघून जा, सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील आणि माझं सर्व दुःख संपून जाईल. नंदिनीला घर सोडायला तिने सांगितलेलं असतं. नंदिनीला खूप दुःख होतं आणि जीवानेही ऑलरेडीच तिला सुनावलेलं असतं. ती रागातच निघून जाण्याचा डिसिजन घेत असते आणि नंदिनीच्या मन अजूनच दुखावलं गेलेलं असतं. ती खूप हर्ट झालेली असते. त्यानंतर मनातल्या मनात कुठेतरी वाटतं जीवासुद्धा मला असं वागतो आहे आणि ही सुद्धा पाणावल्या डोळ्यांनी ती रडू लागलेली असते. ती म्हणते, अच्छा मी प्रॉब्लेम आहे का, ठीक आहे. नंदिनी ते तुला प्रॉब्लेम वाटू लागले, रात्र रात्रभर माझ्या खांद्यावरती बसून सगळे प्रॉब्लेम शेअर करायचीच, त्यानंतर तुला वाटायचं की माझ्याशी बोलल्यानंतर नाईंटी पर्सेंट प्रॉब्लेम असेच सॉल्व्ह झाले आहेत. काव्या फक्त मान डोलत असते आणि नंदिनी म्हणत असते, सगळ्यांचा प्रॉब्लेम मीच आहे ना, ठीक आहे, जीवाचा प्रॉब्लेमसुद्धा मीच आहे, घरातल्या सगळ्यांचा सुद्धा प्रॉब्लेम मीच आहे, तुझा प्रॉब्लेमसुद्धा मीच आहे. मला असं वाटतं ना तर आता निघून जाण्याने तुला बरं वाटत असेल तर ठीक आहे, मी निघूनच जाते, असं म्हणून आता नंदिनी जायला निघालेली असते. तर काव्या तिच्याकडे पाहते. नंदिनी आता आनंद निवासमध्ये जाण्यासाठी निघालेली असते आणि काव्याला असं वाटत नाही की आपण बहिणीला रागवलो आहे, रागाच्या भरामध्ये खूप नको नको ते बोललेलं आहे आणि खरंच हे चुकीचं आहे. नंदिनी तिला समजावायला आलेली असते, परंतु काव्याने तिच्यावरती नको नको ते आरोप केलेले असतात. सर्व डिसिजन तूच घेतेस, सर्व काही मला तूच सांगते, याची काहीही गरज नाही आहे ताई, प्लीज तूच सर्वात माझं टेन्शन आहे. नंदिनी फक्त तिला कन्सोल करायला आलेली असते की काव्या अगं तू शांत राहा, कारण बरेचसे प्रॉब्लेम शांत राहण्याने सुटतात, तू काय एवढा गोंधळ घालत आहेस आणि पार्थला समजून घे. ती खूप अगदी प्रेमाने प्रामाणिकपणे तिला समजावण्याचा प्रयत्न करते, परंतु ती ऐकत नाही आणि उलट नंदिनीला झापलेले तिने असतं. अशा विचाराने नंदिनी आता घर सोडून निघून जाण्याचं प्लॅनिंग करत असते आणि नंदिनी खूप रडू लागते, खूप हर्ट झालेली असते, परंतु याचं काव्याला काहीही नसतं. नंदिनी म्हणते, ठीक आहे, तुझ्या आयुष्यातील सर्वात मोठा प्रॉब्लेम मीच आहे ना, तुला मीच नको आहे ना या घरामध्ये, तुला वाटते ना तुझ्या आयुष्यातील सर्व प्रॉब्लेम केवळ माझ्या इथे नसण्याने सॉल्व्ह होणार आहेत, तर ठीक आहे, मी आता डिसिजन घेते आहे, असं म्हणून ती तिथून निघून गेलेली असते. परंतु काव्याला त्याचं काहीही नसतं. ती फक्त तिच्याकडे पाहत राहते. तिच्या डोळ्यात देखील पाणी असतं, परंतु ते रागाचं पाणी असतं. तिला खूप राग राग झालेला असतो, खूप चिडचिड तिने केलेली असते आणि काव्या काव्याला या गोष्टीचं काही वाटत नाही की आपल्याकडून चूक झाली आहे, आपल्या ताईला आपण नको नको ते बोललेलं आहे. तर नंदिनी तिथून निघून गेलेली असते आणि नंदिनी आता आनंद निवासमध्ये जाऊन पोचलेली असते. काव्याला आठवतच नाही की आपल्या ताईला आपण खूप खोचक बोललेलो आहोत, परंतु नंदिनी तिच्यामुळे घर सोडून निघून गेलेली असते आणि इकडे आल्यानंतर तिच्या मनात तेच सुरू असतं की ना नंदिनीचं कामामध्ये सुद्धा लक्ष लागत नसतं आणि जीवाचं बोलणं तिला आठवत असतं आणि ते वाटेल ते बोललेले असते, काव्या माझ्यासाठी तू जीवा म्हणालेला असतो, सरप्राईजेस वगैरे कशाला तू करते, काही प्लॅन करायची काही गरज नाही आहे. जीवाचं बोलणं आठवल्यावर सुद्धा तिला रडू येतं आणि काढा देखील केलेला असतो काव्यासाठी, परंतु तिने पेलेला नसतो. तिला आठवते की आयुष्यातले सगळे डिसिजन्स मीच का घ्यायचे असं ती म्हणालेली असते काव्या. दोघांचं बोलणं आठवल्यानंतर तिला आशेचा किरण दिसतो, तो म्हणजे पार्थ. पार्थचं बोलणं तिला आठवतं आणि पार्थ तिला म्हणालेला असतो, या दोघांना ना मैत्रीच्या कंदिलाकडे आपल्याला वळवायचं आहे, एक नवीन आशेचं किरण दाखवायचं आहे आणि संसार हा दिवाळीसारखा एक सुंदर सण आहे, कारण मैत्रीचा कंदील झगमगत असतो आणि एक वेळ अशी येईल ना, नंदिनी या दोघांना म्हणजे जिवाला आणि पार्थला, जिवाला आणि काव्याला डिवोर्स नावाचा बॉम्ब हा आठवणारच नाही आहे. हे शब्द कंदिलाच्या पर्यायाने दिवाळीच्याच प्रेमात पडतील आणि आपण आपले होप्स अजिबात सोडायचे नाही आहेत. हे पार्थचं बोलणं तिला आठवतं आणि नंदिनीला जरा वाईट वाटतं. इकडे जेव्हा जीवाने बोललेलं सर्व काही तिला आठवत असतं. तो म्हणालेला असतो, इथून निघून जा, तूच माझ्या आयुष्यातील सर्वात मोठा प्रॉब्लेम आहे. इकडे काव्या देखील तिला म्हणालेली असते, तुझ्यामुळेच माझ्या आयुष्यामध्ये नाईंटी एट पर्सेंट प्रॉब्लेम सुरू झालेले आहेत. नंदिनीला हे सर्व आठवतं. पार्थने तिला समजून सांगितलेलं असतं आणि या सर्व गोष्टीमुळे कामात तिचं लक्ष नसतं. इकडे जीवा रूममध्ये तयार होत असतो, ड्रेसिंग टेबलवरती येतो तेव्हा नंदिनीने पुन्हा स्मूदी बनवून ठेवलेली असते आणि त्यावरती लिहिलेलं असतं की अक्रोड आणि बदाम न घातलेली स्मूदी. हे प्रसंग आठवतात त्याला की कशाप्रकारे तो नंदिनीला ओरडलेला असतो, तडतड बोलून निघून थुंकून निघून गेलेला असतो, मागचा पुढचा कोणताही विचार न करता. जीवाला त्याची चूक समजलेली असते. अक्रोड आणि बदाम न घातलेली स्मूदी तो पिऊ लागतो. नंदिनीची त्याला आठवण होते आणि लक्ष आरशाकडे जातं. तेव्हा आरशावरती देखील नंदिनीने सॉरी असं लिहिलेलं असतं. तिथे लिहिलेलं असतं चकाचक बाई आणि सॉरी. ते पाहून तर त्याला खूपच आशेचा किरण जागृत होतो आणि स्वतःची चूक त्याला जाणवते. आरशावरून तो हात फिरवतो आणि घड्याळाकडे पाहतो. ते घड्याळाकडे पाहिल्यानंतर नंदिनीची आठवण होते, कारण तिनेच ते गिफ्ट दिलेलं असतं, पुढाकार घेतलेला असतो. जेव्हा तो बटन क्लिक करेल तेव्हा तिकडे फोन जाणार आणि तिला समजणार की जीवाला तुझी आठवण येते आहे. इकडे नंदिनीसुद्धा घड्याळाकडे पाहत असते. इतक्यात सुमन तिथे आलेली असते आणि ती विचारते, ताई हे बिल ना याच्याकडे जरा लक्ष द्याल का? परंतु ती म्हणते, ताई तुमच्या चेहऱ्यावरती स्माईलच नाही आहे, नेहमीप्रमाणे स्माईल कुठे गेलं? ती म्हणते, अगं नाही, खोटे स्माईल आणून नंदिनी म्हणते हे काय आहे? परंतु ती म्हणते असं नकली स्माईल नको आहे, ओरिजिनल स्माईल कुठे आहे, कुठे हरवलं आहे, काय प्रॉब्लेम आहे का? त्यानंतर नंदिनी म्हणते, अगं असं काही नाही आहे. त्यानंतर ती इथली एक मेड म्हणते की ज्या मुलांना स्कॉलरशिपसाठी निवडलं होतं ना ते भेटायला येणार आहेत. नंदिनीला खूप आनंद होतो आणि म्हणते, हो मी त्यांना भेटणार आहे. त्यानंतर आता नंदिनी कामाबद्दल बोलत असते आणि नंदिनीकडे त्या महिला पेपर वगैरे देतात. इकडे जीवा हा नंदिनीने दिलेल्या वॉचकडे सतत पाहत असतो आणि त्याला वाटत असतं की आपण सॉरी म्हणायचं. इतक्यात दीपक खिडकीतून पाहत असतो आणि नंदिनी आज मुलांसोबत पिक्चरला न जाता ऑफिसमध्येच थांबण्याचा प्लॅन तिचा असतो आणि नंदिनी आनंद निवासमध्ये आज राहणार आहे हे त्याला समजलेलं असतं आणि तो तिला बघून म्हणतो की आज माझ्या आयुष्याची सुरुवात ही इथूनच झाली, तर आता नंदिनीच्या आयुष्याचा शेवट देखील इथेच होणार आहे आणि फक्त मला रात्र बघण्याची वाट पाहायची आहे. या रात्री हिला इथेच मारून टाकतो असं दीपकने मनाशी ठरवलेलं असतं आणि बिचारी नंदिनी आता यातून कशी वाचणार आहे, पार्थ तिला सोडवायला येणार आहे की जीवा तिला सोडवायला येणार आहे, अशा असंख्य प्रश्नांची उत्तरं मित्रांनो आपल्याला पुढील एपिसोडमध्ये पाहणार पाहायला भेटणार आहेत. कारण की दीपकने तर नंदिनीला मारायचं पूर्णपणे प्लॅनिंग केलेलं आहे, कारण तो वाट पाहत आहे संध्याकाळी तो सी सी टी व्ही कॅमेरे बंद करून त्याच्या रूममध्ये येऊन नंदिनीच्या तिला अक्षरशः मारण्याचं पूर्णपणे प्लॅनिंग त्याने केलेलं आहे. तर पाहूया आता आपली नंदिनी आता यातून कशी वाचणार आहे, जीवा पोचणार की पार्थ तिच्यापर्यंत पोचून तिला वाचवणार आहे. तर ते ऐकण्यासाठी पाहण्यासाठी आपल्या चॅनलवरती अपडेट्स येणारच आहेत. कनेक्टेड राहा आणि सपोर्ट करा. Thank you.